नमस्कार, Nikhil Wagle Original मध्ये तुमचं नेहमीप्रमाणे स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आज आपण बोलणार आहोत अशोक चव्हाण यांनी केलेल्या गद्दारीविषयी. गद्दारी नेहमी शिंदे गटाचे लोक करतात किंवा इतर कुणी करतं, अजितदादा पवारांचे लोक करतात असं नाही. काँग्रेसमध्ये सुद्धा गद्दारी होते. काँग्रेस तोडण्याचा प्रयत्न भाजपचा अनेक महिन्यांपासून चालला होता. आधी शिवसेना तोडली, मग राष्ट्रवादी काँग्रेस तोडली. काँग्रेसही तोडायला पाहिजे असं भाजपला वाटत होतं, विशेषतः देवेंद्र फडणवीसांना वाटत होतं. आणि आता अशोक चव्हाण त्यांच्या गळाला लागल्यामुळे त्यांच्या असं लक्षात आलं की आता महाविकास आघाडी कमकुवत होईल आणि महाविकास आघाडीतले आणखी काही घटक तोडण्याचा त्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणून महाविकास आघाडीला कमकुवत करण्यासाठी भाजप काय काय प्रयत्न करते हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. अशोक चव्हाणांनी आज जो राजीनामा दिला आमदारकीचा आणि आता लवकरच ते भारतीय जनता पक्षात जातील असं सांगितलं जातंय. त्यांना कदाचित राज्यसभेची जागा मिळेल असंही बोललं जातंय, अजून काही कन्फर्म झालेलं नाही आहे, पण त्यांना चांगली जागा मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आदर्श घोटाळ्यामध्ये त्यांचं जे नाव होतं ते भाजप स्वच्छ करून घेईल, म्हणजे भाजपच्या वॉशिंग मशीनमधून अशोक चव्हाण जातील याविषयी काही शंका नाही आहे. अशोक चव्हाण गेले भाजपमध्ये या बातमीने तुम्हाला धक्का बसला असेल असं मला वाटत नाही. याचं कारण अशोक चव्हाण जाणार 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 अशी बातमी एक वर्षापासून येत आहे आणि प्रताप चिखलीकर जे अशोक चव्हाणांचे स्थानिक प्रतिस्पर्धी आहेत यांनी सुद्धा ते सांगितलं होतं, ते भाजपवाले आहेत यांनी जाहीरपणे सांगितलं होतं. तेव्हा अशोक चव्हाणांनी इन्कार केला होता, पण या इन्कारावर फारसा कोणी विश्वास ठेवला नव्हता. निदान पत्रकारांनी सुद्धा विश्वास ठेवला नव्हता हे मला सांगितलं पाहिजे. गेल्या वर्षी भारत जोडो यात्रा झाली. राहुल गांधी तेलंगणातून देगलूरमध्ये आले आणि नंतर नांदेडकडे आले. ही सगळी यात्रा नांदेडच्या परिसरातली अशोक चव्हाण यांनी आयोजित केली होती आणि अशोक चव्हाण यांनी किती व्यावसायिक रीतीने ही यात्रा ऑर्गनाईज केली अशी चर्चा काँग्रेसमध्ये सुरू होती. त्यामुळे अशोक चव्हाण काही जाणार नाहीत वगैरे काँग्रेसवाले ठामपणे सांगत होते. अशोक चव्हाणांचे समर्थकही सांगत होते की त्यांना बदनाम केलं जातंय वगैरे. पण आज अशोक चव्हाणांनी राजीनामा दिल्यावर हे स्पष्ट झालं की अशोक चव्हाणांची बाजू घेणारे तोंडावर पडले.
गेल्या वेळेला यात्रेच्या वेळेलाच ही चर्चा होती आणि मी तुम्हाला सांगतो, मी देगलूरमध्ये गेलो होतो भारत जोडो यात्रेच्या वेळेला आणि तिथे आपले एक कार्यकर्ते आहेत, मित्र आहेत, कैलास कैलास येसगे यांनी आज फेसबुकवर लिहिलेलं आहे की भारत जोडो यात्रेच्या वेळेलाच Nikhil Wagle असं म्हणत होते की अशोक चव्हाण कधी जातील सांगता येत नाही. आणि हे खरं आहे, मलाही मनामध्ये संशय होता आणि त्यावेळेला तो मी व्यक्त केला होता, आज जातील की उद्या जातील एवढीच परिस्थिती होती. भारत जोडो यात्रेच्या वेळेला सगळ्या होर्डिंग्जवर अशोक चव्हाणांनी आपल्या मुलीचा फोटो लावला होता, त्यामुळे राहुल गांधी त्यांच्यावर नाराज झाले होते हेही सत्य आहे. अशोक चव्हाण काँग्रेस नेतृत्वावर बरेच दिवस नाराज होते, कारण त्यांना महत्त्व मिळत नव्हतं. काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदसुद्धा नाना पटोलेंना मिळालं, आपल्याला जे हक्काने मिळायला पाहिजे आपण एवढं केल्यावर ते मिळत नाही आहे असं त्यांना सतत वाटत होतं. हे त्यांचं रडगाणं होतं आणि मला असं वाटतं की तेव्हापासूनच त्यांचा भारत भाजपमध्ये जाण्याचा विचार चालू होता. पण परवा जो संसदेमध्ये व्हाईट पेपर सादर करण्यात आला त्यामध्ये आदर्श घोटाळ्याचा सुद्धा उल्लेख होता, यू पी एच्या काळातला घोटाळा म्हणून म्हणून. त्यामुळे अशोक चव्हाणांवरचा दबाव वाढला असावा आणि त्यांनी भाजपवासी होण्याचा निर्णय घेतला असावा. गंमत आहे, भाजपला अजूनही महाराष्ट्रातल्या निवडणुका आपण जिंकू याची खात्री वाटत नाही. मोदींसारखा हुकमाचा एक्का त्यांच्या हाती आहे, पण तरीसुद्धा महाराष्ट्रात परिस्थिती अशी आहे की जनमत हे भाजपच्या विरोधात आहे. त्यामुळे काँग्रेसमधून लोक पूर्वी त्यांनी घेतले, आताही घेत आहेत. अशोक चव्हाण आज आले, आधी राष्ट्रवादीमधून अजितदादा सुद्धा आले, शिवसेनेतून शिंदे आले, पण तरीसुद्धा त्यांची मतं जी आहेत ती चाळीस टक्क्याच्या वर जात नाहीत. अशा अशोक चव्हाण आल्यामुळे काय फरक पडणार आहे हे बघावं लागेल. नवे सर्वे जेव्हा येतील तेव्हा यांची मतं दोन टक्क्यांनी तीन टक्क्यांनी तरी वाढतायत का हे तपासावं लागेल. पण आत्मविश्वास नसल्यामुळे भाजप असे दुसऱ्या पक्षातले नेते घेत आहे आणि आपला पक्ष मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र एक गोष्ट होते जी तुमच्या लक्षात आली असेल की भाजपमध्ये अंतर्गत जो कलह आहे किंवा अंतर्गत जी नाराजी आहे ती वाढते की आपल्या पक्षाचे नेते बाहेरून येणाऱ्या नेत्यांना महत्त्व देतात आणि आपले जे इथले कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना न्याय मिळत नाही अशी भावना भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्यामुळे आज अशोक चव्हाण आल्यावरही भाजपमध्ये फारसं खुशीचं वातावरण नव्हतं हे लक्षात घ्यायला पाहिजे. अशोक चव्हाण पक्ष सोडून गेल्यामुळे काँग्रेसचं नुकसान होणार आहे का? निश्चितच नुकसान होणार आहे. म्हणजे ज्याला इमिजिएट फ्युचर म्हणतात किंवा नजीकच्या भविष्यकाळामध्ये नुकसान शंभर टक्के होणार आहे. कारण अशोक चव्हाण यांचा नांदेड जिल्ह्यावर प्रभाव होता, बाकी कुठेही प्रभाव नव्हता. अशोक चव्हाण हे नांदेडचे नेते होते. नांदेडमधून निवडून येणारे आमदार हे त्यांच्याशी निष्ठावंत होते, त्यामुळे ते त्यातले काही आमदारही आणि राजूरकर यांच्यासारखे नेतेही आता जातील भाजपमध्ये अशी शक्यता आहे. आठ दहा लोक जातील असं सांगितलं जात आहे. कदाचित ही संख्या तेरा चौदापर्यंत जाऊ शकते. आज अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडल्यावर संजय निरुपम यांनी त्यांचं स्तुती करणारं ट्विट केलेलं आहे. बघा, एक काँग्रेस नेता आपल्या माजी मुख्यमंत्र्याचं तो पक्ष सोडून घेत गेल्यावर कौतुक करतोय, याचा अर्थ संजय निरुपम यांचा सुद्धा काही भरोसा नाही. मुळात संजय निरुपम हे मूळचे संघवाले आहेत, आर एस एसवाले आहेत, त्यामुळे भाजपमध्ये जायला त्यांना फार काही अडचण येणार नाही आहे. ते शिवसेनेत होते, शिवसेनेतून आता काँग्रेसमध्ये आले, तिथले फायदे घेतले, तेही कधीही भाजपमध्ये जाऊ शकतात. दुसरं त्या नाव आलं ते पतंगराव कदम यांच्या मुलाचं म्हणजे विश्वजित कदम यांचं. पण विश्वजित कदम यांनी एक फेसबुकवर व्हिडिओ करून आपण भाजपमध्ये जाणार हे नाकारलेलं आहे, पण त्याचं स्टेटमेंट महत्त्वाचं आहे. ते असं म्हणतात की माझ्या मतदारसंघातल्या जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय मी कोणताही निर्णय घेणार नाही. याचा अर्थ ते जाणार नाहीतच असं सांगत नाही, पण आपल्या लोकांशी बोलल्याशिवाय आपण हा निर्णय घेणार नाही असं सांगतायत. सगळ्यांकडे लक्ष ठेवावं लागेल. काँग्रेसच्या नेत्यांना मला असं वाटतं इतके फायदे त्यांनी काँग्रेसकडून उचललेले आहेत, तर म्हणजे जे नेते छोट्या घरामध्ये राहत होते त्यांचे बंगले झालेले आहेत, काही नेते अशोक चव्हाणांसारखे सरंजामदार झालेले आहेत, त्या पण पक्षाची त्यांना काही पडलेली नसते, ते नेहमी स्वार्थ बघतात. पक्षामध्ये पक्षाच्या तिजोरीमध्ये पैसे नाहीत अशी अवस्था, मात्र नेत्यांची घरं भरलेली असं केवळ महाराष्ट्रात नसे नव्हे तर सर्वत्र काँग्रेसमध्ये आहे. अशोक चव्हाणांचे नाना पटोले यांच्याशी मतभेद होते, त्यामुळेही अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले असा एक मुद्दा मांडला जातो. पण तुमची जर आपल्या पक्षाची निष्ठा असेल आणि आता प्रतिकूल परिस्थिती आहे, अशा परिस्थितीमध्ये पक्ष सोडणं म्हणजे सरळ सरळ गद्दारी आहे. हा तुमच्या विचारसरणीची, जी विचारसरणी अशोक चव्हाणांकडे आपल्या वडिलांकडून शंकरराव चव्हाणांकडून आली, त्या विचारसरणीशी विश्वासघात आहे असं मला वाटतं. अशोक चव्हाण यांची जेवढी निंदा करावी तेवढं कमीच होईल. याचं कारण काँग्रेसकडून त्यांनी सगळे फायदे घेतले, ते काँग्रेसचे मुख्यमंत्री झाले, अनेक वर्ष मंत्री होते आणि आता केवळ आदर्श घोटाळ्याच्या भीतीमुळे ते भाजपमध्ये जात आहेत. असे बिनकण्याचे जे काँग्रेसवाले आहेत ना, त्यांना वेचून वेचून बाहेर फेकलं पाहिजे. मी मगाशी सांगितलं काँग्रेसचं तात्पुरतं नुकसान होईल, पण लाँग टर्ममध्ये काँग्रेसचा फायदा होऊ शकतो, कारण असे नेते गेल्यामुळे काँग्रेस स्वच्छ होईल, साफ होईल, नवीन जे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे, काँग्रेसमध्ये अनेक चांगले कार्यकर्ते आहेत हे मी अनुभवाने सांगतो, अनेकांशी बोलल्यावर सांगतो. युथ काँग्रेसमध्ये तरुण कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्यांना संधी मिळू शकते. काही दिवस जातील या कार्यकर्त्यांना तयार व्हायला, साधन सामुग्री जमवायला. मात्र यामुळे हे लोक काँग्रेस सोडून गेल्यामुळे एकतर काँग्रेस स्वच्छ होईल, दुसरे म्हणजे नव्या पिढीला संधी मिळेल. हा फायदा काँग्रेसवाल्यांनी लक्षात घेतला पाहिजे. पण हा मुद्दा केवळ अशोक चव्हाणांचा नाही आहे. जो प्रयत्न चालला आहे देवेंद्र फडणवीस यांचा तो यशस्वी झाला. आधी त्यांनी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, मग शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला आणि आता काँग्रेस आता काँग्रेस पक्षसुद्धा फोडला आहे. जो आजपर्यंत व्यवस्थित होता, इंटॅक्ट होता, त्यालाही त्यांनी धक्का दिलेला आहे. देवेंद्र फडणवीस खुश झाले असतील, याचं कारण त्यांच्या महायुतीला यावेळी जिंकता येणार नाही असे सगळे अंदाज सांगत होते, सगळे सर्वे सांगत होते. लोकसभा निवडणुकीत सुद्धा या महायुतीला बावीसच जागा मिळतील असा अंदाज होता आणि वंचित आता महाआघाडीसोबत असल्यामुळे आणि ती जर टिकली तर या जागा वीसपेक्षा कमी होऊ शकतात असं म्हटलं जात होतं. मात्र अशोक चव्हाण आणि आणखीन काही नेते काँग्रेसमधून बी जे पीमध्ये आल्यामुळे टक्केवारीत बी जे पीचा फार फायदा होईल असं मला वाटत नाही. पण महाविकास आघाडीचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो, त्या आत्मविश्वासाला धक्का लागू शकतो हे लक्षात घ्या. पण देवेंद्र फडणवीस एवढ्यावर थांबणार नाही आहेत, ते आणखी काही नेते घेणार आहेत काँग्रेसचे आपल्याकडे. आणि दुसरीकडे जी गोष्ट होते ही मी तुम्हाला सांगायला पाहिजे, महाविकास आघाडीतसुद्धा सध्या जरी जिंकण्याची शक्यता असली तरी वातावरण बरं नाही आहे. एकमेकांमध्ये फारसा संवाद नाही उरलेला आहे, एकमेकाकडे लोक संशयाने बघतायत. म्हणजे उदाहरणार्थ उद्धव ठाकरेंच्या बाबतीत म्हणायचं झालं तर उद्धव ठाकरे यांना भारतीय जनता पक्षाकडून फीलर्स येत आहेत हे मी तुम्हाला काही दिवसापूर्वी सांगितलं होतं. उद्धव ठाकरे सध्या भाजपसोबत जातील अशी शक्यता नाही, कारण त्यांनी असं म्हटलेलं आहे की ज्या लोकांनी माझं माझ्या पक्षाचं नाव, शिवसेनेचं नाव आणि चिन्ह काढून नेलं ते परत करेपर्यंत मी जाणार नाही. याचा अर्थ असा आहे लोकसभा निवडणुकीपर्यंत उद्धव ठाकरे भारतीय जनता पक्षासोबत जाणार नाहीत. पण लोकसभा निवडणुकीत जर त्यांना चांगलं चांगली चा, चांगली मतं मिळाली आणि चांगल्या जागा मिळाल्या तर त्याचा वापर करून ते भाजपशी पुन्हा एकदा डायलॉग करू शकतात असं निरीक्षकांचं म्हणणं आहे. आणि कदाचित विधानसभा निवडणुकीला ते महाविकास आघाडी सोडून पुन्हा भाजपवर जातील, आपला अधिक फायदा झाला तर, असं या राजकीय निरीक्षकांना वाटतं. त्यामुळे महाविकास आघाडीची अवस्था सध्या कठीण झालेली आहे. उद्धव ठाकरे गेले तर आपलं काय होणार हा प्रश्न महाविकास आघाडीच्या नेत्यांना सतावतोय. दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे नेते अजून प्रकाश आंबेडकरांवर विश्वास ठेवायला तयार नाहीत. प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीत आले तरी रोज इंडिया आघाडीविषयी किंवा अगदी महाविकास आघाडीविषयी वेगवेगळी स्टेटमेंट देतात आणि एक गोंधळ निर्माण करतात असं लक्षात आलेलं आहे. प्रकाश आंबेडकर अनवधानाने काही करतात असं मला वाटत नाही. यापाठी त्यांचं राजकारण आहे हे लक्षात घ्या.
त्यामुळे पुढच्या काळामध्ये प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीबरोबर कायमचे राहतील का, म्हणजे निवडणुकीपर्यंत राहतील का, हे बघावं लागेल. जर ते निवडणुकीपर्यंत राहिले नाही किंवा आत राहून त्यांनी काही गडबड केली तर मात्र महाविकास आघाडीला मोठा धोका पोचू शकतो. आणि भारतीय जनता पक्षाला नेमकं हेच घडवायचं आहे. महाविकास आघाडीतले जे वेगवेगळे पक्ष आहेत त्याच्यामध्ये फूट पाडून त्यांच्यामध्ये संशयाचं वातावरण निर्माण करून महाविकास आघाडीला कमकुवत करण्याचा त्यांचा प्रयत्न सातत्याने चालू आहे. अशोक चव्हाण सोडून गेल्यावरही तो प्रयत्न चालू राहणार आहे आणि भाजपच्या या प्रयत्नाला काही पत्रकार साथ देत आहेत हे लक्षात घ्या. उलटसुलट बातम्या देऊन, महाविकास आघाडीच्या विरोधात खऱ्या खोट्या बातम्या देऊन ही साथ देत आहेत. महाविकास आघाडी कशाला, अगदी तुम्हाला सांगतो, निर्भय बनो आंदोलनाचा जो प्रभाव आता महाराष्ट्रात वाढतोय त्यामध्ये निर्भय बनो आंदोलनामध्ये सुद्धा भांडणं लागतील असा प्रयत्न एबीपीचे पत्रकार राहुल कुलकर्णीसारखे लोक करतायत. मुळात एबीपी माझा हे चॅनल हे भाजप दार्जिनं चालू चॅनल आहे. राहुल कुलकर्णी यांच्यासुद्धा भाजप प्रेमाविषयी सगळ्यांना माहिती आहे. जेव्हा उद्धव ठाकरेंचं सरकार होतं तेव्हा कोविडच्या काळात एक खोटी बातमी दिली म्हणून त्यांना अटक करण्यात आली होती. नंतर त्यांनी मांडवली केली या सरकारबरोबर, उद्धव ठाकरेंच्या सरकारबरोबर, विशेषतः संजय राऊतांबरोबर अशा बातम्या आल्या होत्या. त्यांना अटकही करण्यात आली होती, पण नंतर त्यांच्या विरुद्धचा खटला मागे घेण्यात आला. असा पूर्णपणे क्रेडिबिलिटी गमावलेला हा पत्रकार आहे. काल त्यांनी निर्भय बनो आंदोलनाचे दोन नेते विश्वंभर चौधरी आणि असीम सरोदे यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. हे माझ्या विरुद्ध बोलतील, Nikhil Wagle विरुद्ध, असं काहीतरी उपद्व्याप त्यांनी केले. मी त्यांना सांगू इच्छितो याचा काही उपयोग होणार नाही. आम्ही एका निष्ठेने, आम्ही एका विचाराने निर्भय बनो आंदोलनात उतरलेलो आहोत. हे आंदोलन केवळ एका निवडणुकीपुरतं नाही, हे लाँग टर्म आंदोलन आहे आणि देशाचं संविधान वाचवण्यासाठी आंदोलन आहे, फॅसिझम विरुद्ध आंदोलन आहे. तेव्हा तुम्ही अशा काड्या मारायचा प्रयत्न कराल तर त्याचा परिणाम कदाचित राजकीय पक्षांवर होईल, पण निर्भय बनोसारख्या आंदोलनावर होणार नाही हे लक्षात घ्या. मला मला त्यांचा त्या मला माझा त्यांना इशारा आहे की हे ताबडतोब थांबवा. याचं कारण तुम्ही जर अधिक केलं तर मला तुमचे आणि तुमच्या चॅनलचे पुन्हा एकदा वावाडे काढावे लागतील. पूर्वी मी काढलेले होते भाजप माझा म्हणून, तसे काढावे लागतील आणि पुरावे सकट काढावे लागतील, कारण तुमच्या जे संपादक आहेत त्या कुठून आले आहेत हे मला चांगलंच माहिती आहे आणि त्या काय उपद्व्याप करतात हे मला चांगलंच माहिती आहे. असो, तेव्हा हा मुद्दा निर्भय बनोचा नाही तर महाविकास आघाडीला निर्भय बनोनी पाठिंबा दिल्यामुळे याविषयी बोलावं लागतंय. निर्भय बनोनी जो पाठिंबा दिलाय तो महाविकास आघाडीला त्या अर्थाने दिलेला नाही. निर्भय बनोनी पाठिंबा दिलाय तो भाजपचा पराभव व्हावा म्हणून दिलेला आहे. भाजपला पर्याय महाविकास आघाडीच होऊ होऊ शकते. आणि मी तुम्हाला सांगतो, लोकांमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष आणि त्याचे जे मित्र आहेत शिंदे आणि अजित पवार यांच्यासारखे, याविषयी अत्यंत नाराजीचं वा वातावरण आहे.
महाराष्ट्रामध्ये गुंडगिरी कशी पसरली आहे हे गेल्या दोन आठवड्यात आपण बघतो आहोत. त्यामुळे लोक जरा चिंतेत आहेत आणि भाजपच्या विरोधी मतदान होणार याविषयी काही शंका नाही. अगदी अशोक चव्हाण जरी गेले भाजपमध्ये तरी नांदेड सोडून फारसा फरक पडणार नाही हे मी तुला सांग तुम्हाला सांगतो. एकदा लोकांनी ठरवलं की यांना घालवायचं की ते घालवल्याशिवाय राहत नाहीत, हा अनुभव आहे. तुम्ही कितीही पैसा खर्च करा, तुम्ही कितीही गुंडगिरी करा, तुम्ही कितीही राजकीय डावपेच खेळा, काही उपयोग होत नाही. हे मागच्या सगळ्या निवडणुकांवरून दिसलेलं आहे. एकदा जनमत जर तुमच्या विरोधात गेलं तर भाजपला सत्ता टिकवणं आणि सत्तेमध्ये पुन्हा येणं हे अवघड होणार आहे. दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस यांनी अशोक चव्हाणांना जरी फोडलं असलं तरी अमित शहांच्या मनातून देवेंद्र फडणवीस उतरले आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांना तिकीट द्यायचं आणि त्यांना दिल्लीला घेऊन जायचं असा विचार अमित शहा करतायत आणि विनोद तावडे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये येतील असं म्हटलं जातंय. या या सगळ्या बातम्या आहेत, या सगळ्या चर्चा आहेत, अजून काही कन्फर्म झालेलं नाही. पण भाजपमध्ये सुद्धा अंतर्गत खूप धुसफूस वाढलेली आहे. आपल्यापेक्षा शिंदे गटाला किंवा अजितदादा पवार यांच्या गटाला अधिक महत्त्व मिळतंय असं कार्यकर्त्यांना वाटतंय आणि कार्यकर्ते इंटरनली हा आपला असंतोष जो आहे, ही आपली नाराजी आहे ती व्यक्त करतायत. म्हणूनच मी तुम्हाला सांगतो की ह्या अशा घटना घडणार. अशोक चव्हाण जसे गेले तसे आणखीन काही नेते पुढच्या काही दिवसात जाणार आणि हे पूर्वीच आपल्याला गिरीश महाजनांनी सांगून ठेवलेलं आहे की राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवा बॉम्बस्फोट होणार वगैरे वगैरे. म्हणजे हेच आहे. अनेक दिवसापासून मी तुम्हाला सांगतोय काही काँग्रेस नेते जाणार, अशोक चव्हाण यांच्याविषयी संशय आहे हेही मी तुम्हाला सांगितलं होतं. आता ते सिद्ध झालेलं आहे. भाजप प्रचार करणार की याचा मोठा फटका महाविकास आघाडीला बसणार, पण महाविकास आघाडी हा क्रायसिस कसा हाताळते यावर सगळं अवलंबून आहे. नाना पटोले काय करतात, काँग्रेस हायकमांड काय करतं, शरद पवार काय करतात, उद्धव ठाकरे कसा मार्ग काढतात, हे सगळं बघावं लागेल. आणि महाविकास आघाडीचं बळ जर टिकायचं असेल आणि लोकप्रियता टिकायची असेल तर मला